अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील निघोज येथे शासनाने अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. या अतिक्रमणामध्ये गोरगरीब सुद्धा भरडली जात आहेत. गोरगरिबांचा आता जागा मिळवण्यासाठी संघर्ष सुरू झाला आहे. निघोज तसेच निघोज परिसरातील गोरगरीब अतिक्रमण धारकांवर शासनाने हातोडा चालवून न्यायालयीन आदेश मानला असला तरीही एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीचे अतिक्रमण कायम करण्याच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं पालन करून संबंधित अधिकाऱ्यांनी अतिक्रमण धारकांना न्याय मिळवून देण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. शुक्रवारी दिनांक बावीस जुलै रोजी सुलाखेवाडी आणि पठारवाडी येथे भूमापनाच्या अधिकाऱ्यांनी जागेची मोजणी केली आहे. यावेळी त्या ठिकाणी असलेल्या महिलांशी N T V news मराठीनं चर्चा केली असता त्या महिलांना अश्रू अनावर झाले.
इथं पहिला राहिलेला आहे, त्याच्या मागं आमच्या सासऱ्याची पिढी गेली, त्याच्या मागं आमची गेली, आमच्या पोरांची चालली आता इथं. सत्तर वर्षाचा साठ वर्षाचा पुरावा दाखवतोय आम्ही, अजून तरी काय पाहिजे त्यांना असं. इथं पहिले तीनच लोक राहत होते, सुलाखे आणि पवार आणि बीबी. हे तिन्ही लोकांच्या इथं पिढे गेल्यात. हे बाहेरचे लोक आता आलेले आहेत इथं, पण हे तीन जणांच्या तर पहिल्या पिढ्याच गेल्यात ना इथं. ही म्हातारी आहे इथं. रस्ता त्याचं तिकडं कुठं पाण्यात जमिनी गेल्यात, ते लोक इथं आलेले झाले दहा दहा वर्षे, त्यांना त्यांना सुद्धा गावठाण म्हणून भेटलेलं नाही कुठं. त्यांनी कुठं जायचं ना आम्ही कुठं जायचं त्यांच्या मागं. आमच्या अपेक्षा काहीच नाही आहे, त्यांचं काय रेकॉर्ड त्यांनी काढून घ्यावा, फक्त आमचे घर आहे असे राहून द्यावा. काय त्यांचं क्षेत्र असेल कोणाका त्यांनी ते आपलं काढून घ्यावा. काय आमच्या दारामोर जमीन जागा असेल ती त्यांनी मोकळी घ्यावा, फक्त आमच्या घरांना धक्का लावा नाही, एवढं आमची अपेक्षा आहे, दुसरं काहीच अपेक्षा नाही.
गेली पन्नास वर्ष या ठिकाणी आम्ही वास्तव्यास आहोत. आमची या ठिकाणी चौथी पिढी राहते असं महिलांनी यावेळी सांगितलं. आमची लेकरं सुद्धा लग्नाला आली आहेत. आमचे घर जर जमीनदोस्त झाली तर आम्ही परत जायचं कुठे, असा सवाल करत महिला देखील हतबल झाल्या आहेत. बोलत असताना त्यांना अश्रू अनावर झालाय. सुलाखेवाडी परिसर हा निघोज ग्रामपंचायतीच्या हद्दीत येत असून या ठिकाणी धनगर, ठाकर आणि अल्पसंख्याक समाजाचे लोक वास्तव्यास आहेत. तसेच याच ठिकाणी पुनर्वसित लोकांना शासनानं जमिनी दिल्या, त्यामुळे एकदा पुनर्वसन होऊन पुन्हा अतिक्रमणाचा बडगा हा त्यांच्या घरावर पडणार असल्यानं त्यांच्या घरचा प्रश्न निर्माण झालाय. असे चित्र सध्या सुलाखेवाडीत पाहायला मिळत आहे.
आम्ही दरांगरस्त पुनर्वसन झालं पळशी कुठं चाळीस पन्नास वर्ष झालेत उठलेले. आम्हाला सरकारने कुठं अजून पायट्या काय जागा निश्चित जमीन दिली, पण नळ्या फांगळ्या, कुठं घर नाही, कुठं दार नाही, कुठं काय नाही. लहान लहान लेकरं बाळ इथं मांड तिथं मांड तिथं मांड. आताशी काय आम्ही इथं कसं तरी पाय टेकावले, लगेच अतिक्रम आला आमच्या मुळावर. मग आता या सरकारनं आम्हाला जगून द्यायचंय का मारायचंय, काय करायचं, या सरकारनं निर्णय करायचा आणि आमची सोय करायची.
आज आमची सोय जर केली तर आम्ही आजही उठाय तयार आहे. आमची सोय नाही केली आम्ही कुठं उठायचं कुठं जायचं? आज आम्हाला कुठूनच्या कुठं सरकारने उठीत उठीत आणलं ना, अजून कवर उठावणार आहे सरकार आम्हाला, आणि आम्ही जगायचं कसं काय? आतापर्यंत आम्ही असं झोपड्यानी कोप्यानी राहिले लेकरा बाळा घेऊन. आमच्या लेकरा बाळांच्या शाळा सुद्धा झाल्या नाही. आम्हाला कुठं नोकऱ्या नाही, कुठं चौकऱ्या नाही, जिथं जावा तिथं आम्हाला सरकार असा उठीतोय उठीतोय, मग कुठं उठायचं काय करायचं आम्ही तरी नेमकं? नाही तर मग सरकारला म्हणा आम्हाला टाका धरणार नाही नियमस्थानी घ्या, तुमच्या जागा घ्या, जमिनी घ्या, सगळं घ्या, आम्हाला तरी काय करायचं त्याचं? आमचा जीव नसल्या आम्हाला काय करायचं जागा जमिनींचं तरी? कसं तरी आम्ही आमच्या एवढ्या बागा क्षेत्र घेतलं, आम्हाला इकडं दिलं कुणी काही बाका एवढ्या खोंगळा खांगळा, आम्ही आपलं कसं तरी पोटाला पिळं घालू घालू नीट केलं आणि त्याच्यात आताशी घुसा कसं तरी पाय टेकलं तर आता पुन्हा तीस आमच्या कर्माला उठा उठी. आता आम्ही तरी काय वर काय करायचं? आम्हाला जगावं अशी सुद्धा इच्छा ठेवलेली नाही सरकारने. आम्हाला कुठं गावठाणं फिवठाणं द्यायचं ते नाही, कुठं घरकुलं नाही, कुठं काय नाही. आम्ही कसं काय काय जगायचं कसं काय राहायचं? लेकरा बाळांची आमच्या काय सोय? आमच्या कुठं नोकरीला नाही, वावर असे दिल्या तर वावराला रस्ते नाही, पाण्याची सोय नाही, रस्त्याची सोय नाही. आम्ही वावरात कसं राहायचं कसं काय करायचं? वावरात सोय नाही म्हणून हाय बा इथं आलो आम्ही राहायला. दोन तीन किलोमीटर गाव आहे, सहा सात किलोमीटर इथं जमीन आहे, दोन तीन किलोमीटर. आणि कसं काय आम्ही कुठं वावरात तरी कसं राहायचं? शेजार नाही, पाजार नाही, रस्त्याची सोय नाही, लाईटी नाही, पाणी नाही.
काही वर्षापूर्वी आंबेगाव आणि जुन्नर या भागातील लोकांच्या जमिनी धरणात गेल्यानं काही लोकांना या सुलाखेवाडीत जमीन मिळाली होती. त्यांनी त्या ठिकाणी शेती करत पक्की घरे बांधली होती. मात्र या अतिक्रमणामुळे आज त्यांच्यावर घरे पडण्याचं संकट आलंय. आंबेगाव जुन्नरमध्ये धरण बांधण्याच्या निर्णयानं तेथील काही लोकांच्या शेत जमिनी जात होत्या. त्यामुळे आमच्या पारनेर तालुक्यातील काही गावांमध्ये पुनर्वसन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे आम्हाला ही जागा मिळाली. मात्र पुन्हा आलेल्या या अतिक्रमणाच्या संकटामुळे आमची घरे शेतजमिनी जाणार असल्यानं आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. आमच्यावर आलेलं हे संकट कोणी थांबवेल का, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आलाय. अशीच परिस्थिती ही पठारवाडी येथे आहे. पठारवाडी येथे चाळीस पेक्षा जास्त शेतकऱ्यांची शेतीजवळ बांधलेली पक्की घरे आहेत. काहींची साधीच असली तरी सधन शेतकऱ्यांनी मोठे मोठे बंगले बांधले आहेत. या बंगल्याची संख्या ही पंधरा पेक्षा जास्त आहे. अतिक्रमण मोहिमेमुळे या सर्वांवर शासनाचा हातोडा पडणार असल्यानं आता राहायचं कुठं आणि जायचं कुठं असा प्रश्न निर्माण झालाय. एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीची अतिक्रमण कायम करण्याचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय असल्यानं या सर्वच अतिक्रमण धारकांना आमची घरे वाचतील असा एक अंधुक मार्ग दिसतोय. त्यामुळे त्यांनी शासनाशी संघर्ष करण्याची जय्यत तयारी सुरू केली आहे. प्रतिनिधी Sagar Atkar, N T V news Marathi, Nighoj, Parner.